स्वप्नातला Vengurla. लेखक Sanjay Govind Ghogle. आये, मी वेंगुर्लाक जाऊन येते गे, संध्याकाळपर्यंत येईन परत. नानू बुटाचे लेस बांधता बांधता आईला बोलला. नानूने मोबाईलमध्ये चेक केले. आजची तारीख 26 जुलै 2030 होती. बरोबर आहे, आजचीच फ्लाईट बुकिंग आहे. सकाळी 8ची फ्लाईट आहे. 5:45 वाजले तरी नानू अजून घरातच होता. तसं नवी मुंबई एअरपोर्ट घरापासून 5-10 मिनिटाच्या अंतरावरच आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. बाबा अजून निवांत झोपले होते. रोज ऑफिसला जायची घाई असायची त्यांना. आज कसलीसी सुट्टी होती. तसे सुट्टीच्या दिवशीसुद्धा लवकर उठून लेख लिहिणे, व्यंगचित्रे काढणे असले त्यांचे उद्योग चालू असायचेच. नानू अमेरिकेत स्थायिक झाला होता. 5 वर्षात बराच जम बसवला त्याने अमेरिकेत. हॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये ॲनिमेशनमध्ये बरेच नाव झाले होते. बाबा 31 जुलै 2030 रोजी निवृत्त होणार होते. नानूची इच्छा होती बाबांनी आपल्याबरोबर अमेरिकेत उर्वरित आयुष्य घालवावे. पण नाही, बाबांचा हट्ट होता, निवृत्तीनंतरचे आयुष्य मी वेंगुर्लात घालवणार. जन्म वेंगुर्ल्यात झाला, आयुष्य वेंगुर्ल्यावर प्रेम करण्यात घालवले, पण वेंगुर्लात त्यांच्या नावावर वीतभर जमिनीचा तुकडा काय नव्हता. शेवटी बाबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी नानूने अमेरिकेतील 5 एकर जमीन विकून वेंगुर्ल्यात 3 गुंठे जमीन बघितली होती. बाबा रिटायर होताना त्यांना ती गिफ्ट करायचा त्याचा प्लॅन होता. त्यासाठीच तर तू भारतात आला होता. बाबांची रिटायरमेंट अगदी 4 दिवसांवर येऊन ठेपली होती. धावत पळत त्याने चिपीची फ्लाईट पकडली. नेहमीप्रमाणे फ्लाईट पूर्ण बुक होते. नानूचे बिझनेस क्लासचे तिकीट असल्याने सगळाच आरामाचा मामला होता. काय रे नानू, मग तू संजय घोगळ्याचं झील ओळखलंस काय माका? नानूने चमकून शेजारी बघितले. बाळूकाकांचीच सीट शेजारीच होते. बाळूकाका बाबांचे वर्गमित्र. अरे मी येतच होते काल संजूक बेटाक, पण सवड गावा का नाही? नानूशी बोलता बोलता बाळूकाकांची नजर काहीतरी शोधत होती. एवढ्यात एअर होस्टेस हातात लाल रंगाचे पेय घेऊन येताना दिसली तशी बाळूकाकांचा चेहरा खुलला. त्याने जवळजवळ झेप घेऊनच तो ग्लास उचलला. एक घोट घेतल्यावर चेहरा कसानुसा करत त्यांनी ग्लास बाजूला ठेवला. अरे ह्या तर कोकम सरबत. मग काका तुम्हाला काय वाटले? ही फ्लाईट डोमेस्टिक आहे, इंटरनॅशनल नाही. नानूने मनातले ओळखल्याने बाळूकाकांनी सारवासारव केली. नाय रे, माझो आज शुक्रवारचो उपास, त्यामुळे आंबट चलना नाही. 1 तासाचाच प्रवास होता, तरीही एअर होस्टेस ब्रेकफास्ट घेऊन आली. नानूने बुकिंग करताना नॉनव्हेज ऑप्शन निवडला होता. ब्रेकफास्ट करण्यासाठी त्याने पॅकेट खोलले. आत इरडाचा तिखला आणि आंबोळे होते. ब्रेकफास्टला हे पदार्थ म्हणजे जरा अतीच झाले. त्याने तक्रारवजा नजरेने एअर होस्टेसकडे बघितले. एअर होस्टेससुद्धा चक्क मालवणीत बोलत होती. अरे संजय घोगळ्याचं झील म तू आणि इरडाचा तुकला बघून नाकचा मुराडतस. आता एअर होस्टेसला सुद्धा माहीत होते बाबांबद्दल याचे नानूला काही आश्चर्य वाटले नव्हते. ही सर्व Sanjaychi Chavdi आणि ही आठवणीतला वेंगुर्लाची कृपा.
नानूने बघितले तर बाळूकाका हा ढाकडे म्हणून इरडाचे तिखल्यावर आणि आंबोळ्यावर ताव मारत होते. बाळूकाका, शुक्रवारचं उपास मा तुमचं? बाळूकाकांनी नानूकडे साफ दुर्लक्ष करून इरडाचं तिखला फस्त केले. सकाळी बरोबर 9 वाजता नानूची फ्लाईट चिपी एअरपोर्टवर लँड झाली. एअरपोर्टच्या बाहेर बुक स्टॉलवर बाबांचे आठवणीतलं वेंगुर्लाची 99वी आवृत्ती लटकत होती. बरीच लोकल वृत्तपत्रही होती विक्रीला. चौकशी केली तर तरुण भारतचा आता दर 1000 रुपये झाला होता. नानूने एक अंक विकत घेतला आणि ओला उबेर करायचा विचार करत असताना समोर मयूरदादा गाडी घेऊन त्याची वाट उभा असलेला दिसला. गाडी चिपी विमानतळावरून वेंगुर्लाच्या दिशेने निघाली. निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेता घेता नानूचा हळूच डोळा लागला. दाभोली नाक्यावरील पोस्ट ऑफिसजवळ येताच पाटकर हायस्कूलमध्ये जाणाऱ्या मुलांच्या किलबिलाटाने नानूला जाग आली. स्कूल बसमधून मुले खाली उतरत होती. दाभोली नाक्यावरून गाडी डाव्या बाजूला वळून गाडी बाजाराच्या दिशेने जाऊ लागली. सकाळचे 10:30 9:45 वाजले तरीही तोटकेकरांकडे कॉकटेल खायला बरीच गर्दी होती. बाबांबरोबर लहानपणी यायचा नानू इथे कॉकटेल खायला. अजूनही तसेच आहे तोटकेकरांचे कोल्ड्रिंक हाऊस. परुलेकर दत्त मंदिराजवळ आल्यावर ट्रॅफिकमध्ये गाडी अडकली. बाजारात रस्त्यावर कुणीतरी गाडी कशीही पार्क करून गेल्यामुळे कुडालला जाणारी एसटी अडकली होती. हे 15-20 वर्षापूर्वी चालत आलेले ट्रॅफिकचे कारण आजही बदलले नव्हते. तोच अरुंद रस्ता आणि तशीच दुकाने, काहीच बदलली नव्हती. बाबांच्या पुस्तकात वाचले होते तशीच होती दुकाने अजूनही. ट्रॅफिकमध्ये अडकल्याने नानू सर्व दुकाने न्याहाळत होता. गांधी मिठाईवाल्याकडे स्विगी, झोमॅटो या संकेतस्थळांवरून बुकिंगच्या ऑर्डर स्वीकारल्या जात होत्या. शेवटी मार्केटजवळ आल्यावर नानू कंटाळून गाडीतून उतरला. मयूरदादा, तू जा रे पुढे, काकीला सांग मी बाजारातून येताना मासे घेऊन येत आहे. बाजाराची इमारत आता आधुनिक झाली होती, परंतु नगर परिषदेचा टॉवर मात्र तोच होता आणि सगळ्यात आकर्षक तोच दिसत होता. टॉवरवरचे घड्याळ मात्र अजूनही बंद होते. ओ साहबजी, मुठियाल ले लो, एकदम ओरिजिनल आहे. मुठियाल घे रे भावाशी म्हणून बाबांना आग्रह करणाऱ्या माईच्या ठिकाणी आता भैया आला होता. बरेचसे स्टॉल तेच होते, मात्र स्टॉलचे मालक यूपी बिहारवाले भैये होते. सकाळी 10 वाजताच बाजार गर्दीने फुलून गेला होता. एका कोपऱ्यात मायवालींच्या पेंडी विकत होत्या. तिच्याकडे गर्दी नव्हती. नानूने 4 पेंड्या विकत घेतल्या आणि कार्ड स्वाईप करून पुढे निघाला. जाता जाता मायने 2-4 एक्स्ट्रावाली पिशवीत प्रेमाने टाकल्या. तरीही गर्दी मात्र भैयांच्या स्टॉलवर असलेली पाहून नानूला आश्चर्य वाटले. आता नानू वेंगुर्ल्याच्या मच्छी मार्केटमध्ये पोचला. एकदम चकाचक एसी मच्छी मार्केट बघून नानू खुश झाला. एका गापतिणीकडे इंगा पाछाळीचा वाटा दिसला. सुरमई पापलेट तर नेहमीच खातो आपण, इंगा पाछाळी कधी खायला मिळत नाहीत, म्हणून नानूने गापतिणीला विचारले, कसो दिसल गे वाटो?
50आणि दिलंय. अरे वा, 2030 सालात सुद्धा वेंगुर्ल्यात 50 रुपयाला मच्छी मिळते म्हटल्यावर नानू भलताच खुश झाला. गाबतिणीने एक वाटा नानूच्या पिशवीत टाकला. नानूने वॉलेट चेक केले. सगळेच अमेरिकन डॉलर होते. त्यामुळे त्याने गाबतिणीकडे कार्ड दिले. पिन टाकताना नानूने खास लक्ष नाही दिले, पण 50,000 रुपये डेबिट पडल्यावर नानूला 440चा जोरदार धक्का बसला. पण करणार काय बापडा? 2030मध्ये वेंगुर्लात 50 रुपयाला मच्छी मिळेल अशी कल्पना करणे म्हणजे निव्वळ वेडेपणा होता. नानू गाडीअड्डा नाक्याजवळ पोचला तरी मयूर अजून तिथेच होता. त्याने मयूरकडे मच्छीची पिशवी दिली. एवढ्यात काय रे घोगळ्या म्हणून कुणीतरी त्याला हाक मारली. ओळखलंस काय? बशीर काका होते ते. रिक्षा स्टँडला रिक्षा उभी करून गिऱ्हाईकांची वाट बघत होते. कधी लास अमेरिकेतसून बापूसो येवक नाय, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. नानू त्या प्रश्नांचे उत्तर देणार एवढ्यात बशीरला भाडं आले. कुभालवाड्यात चल म्हणून सदर व्यक्ती रिक्षात बसली. गाडी अड्डा नाका ते कुभालवाडा एवढ्याशा किरकोळ अंतराला सुद्धा आता वेंगुर्लेकरांना रिक्षा लागू लागली याचे नवल वाटण्यापेक्षा नानूला जबरदस्त धक्का बसला ते बशीरने मीटर चालू केला हे बघून. मीटरप्रमाणे भाडं द्यायचे हे वेंगुर्लेकरांचं दिवास्वप्न 2030 तरी पूर्ण झाल्याचे नानूने याचे देही याची नयन पाहिले. समोर केळजीचे हॉटेल दिसल्यावर नानूला नाश्ता करण्याचा मोह काही आवरत नव्हता. हॉटेलातल्या एका बाकड्यावर कशीबशी टेकायला जागा मिळाल्यावर थोड्या वेळाने मेनू कार्ड समोर आले. मेनू कार्डवर केळजी स्पेशल कॉम्बो ब्रेकफास्ट या मेनूने नानूचे लक्ष वेधले. स्क्वेअर ब्रेड, ब्लॅक वटाणा करी विथ कॉम्प्लिमेंटरी टी. काहीतरी वेगळं दिसते म्हणून नानूने या कॉम्बो ब्रेकफास्टची ऑर्डर दिल्यावर सुमारे 15 मिनिटांनी ॲल्युमिनियमच्या डिशमध्ये चौकोनी पाव, उसळ, गरम गरम कांदाभजी आणि काचेच्या छोट्या ग्लासात वाफाळका चहा पुढ्यात आला. पोटभर नाश्ता करून नानू किरात प्रेसमध्ये येऊन पोचला. बाबांच्या आठवणीतला वेंगुर्लाची 100वी आवृत्तीबद्दल चर्चा करायची होती. एवढ्यात समोर लक्ष गेले. नानाच्या थिएटरच्या जागेत आता नटराज मल्टिप्लेक्स उभे राहिले होते. मॅटिनीच्या शोला लोक चेंगराचेंगरी करून तिकिटे काढत होते. बाजूला कोचिंग क्लासचा बोर्ड लक्ष वेधून घेत होता. आमच्या इथे गर्दीत घुसून कमी दुखापतीत तिकीट कसे काढायचे याचे प्रशिक्षण देण्यात येईल. नानूने मल्टिप्लेक्समध्ये कोणते शोज चालू आहेत ते वाकून बघितले. एका स्क्रीनवर फिर वही रात, दुसऱ्या स्क्रीनवर मान गए उस्ताद, तिसऱ्या स्क्रीनवर जय संतोषी मा या चित्रपटांचे शो हाऊसफुल होते. वेंगुर्लेकरांची जुने चित्रपट पडद्यावर बघायची सवय अजूनही तशीच होती. नाही म्हणायला एका स्क्रीनवर बाबांनी लिहिलेला Sanjaychi Chavdi प्रस्तुत रोंभाट वेंगुर्ल्याचा हा मालवणी भाषेतील चित्रपटाचा शो आपले वेगळेपण दाखवत होता. दुपारी छानपैकी मच्छीचे जेवण जेवून आणि जमिनीचा सौदा पक्का करून संध्याकाळी नानू नवी मुंबईच्या दिशेने निघाला. रात्री 8:30ची फ्लाईट होती. घरी पोचेपर्यंत रात्रीचे 10 वाजले होते. बाबांना वेंगुर्ल्यात जमिनीचा सौदा पक्का झाल्याची खुशखबर द्यायची होती. बाबा 10 वाजताच झोपले होते. जगातील सर्वात सुखी माणूस 2030 सालात सुद्धा रात्री 10 वाजताच निवांत झोपी येते यांना. थांब मी उठायते त्यांका. अहो उठा, नानूने जमिनीचो सौदा पक्का केलायन. तुमच्या आठवणीतला वेंगुर्लाची 100वी आवृत्तीसुद्धा येते हा. काय म्हणतस काय? आठवणीतला वेंगुर्लाची 100वी आवृत्ती? असं म्हणत बाबा खड्डीशी झोपेतून उठले.